Sameer Dagale या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकन्स दाबायला विसरू नका.
मान अवथळली बरं का. ही काय साधी भिकारीण नाही बरं का सोमनाथराव, ही काय साधी भिकारीण नाही. कारण मागच्या महिन्यामध्ये मला पाहिला narendra modi आलते, शरद पवार साहेब आलते, सगळेजण मला मोठमोठे मंत्री येऊन कंटाळून निघून गेले. हो, मला पाहिलं, खरं सांगा मोदी आलते, मला narendra मोदींनी मला पाहिलं, पाहिलं पाहिलं मोदी साहेबांनी मला पाहिलं आणि टीव्हीवर भाषण ठोकायला सुरुवात केली. narendra modi साहेब थोडासा डिले वाढवा याला, हॅलो मल्टिपल इको द्या, हॅलो हॅलो डिले द्या, हॅलो हॅलो. मोदी साहेब मला पाहिलं आले, मला पाहिलं आणि मोदी साहेबांनी माझ्याकडे पाहून मला म्हटले, मित्रों, मेरे प्यारे भारतवासियों, भाई और बहनों, मैं इस औरत से शादी करना चाहता हूं, मैं इस औरत से ब्याह करना चाहता हूं. मेरे सवा सौ करोड़ देशवासियों, जब से मैंने इस औरत को देखा है, मेरे दिल में कमल का फूल खिल गया है. मेरे दोस्त, कमल का फूल खिल गया है. मोदीजींना म्हटलं, मोदीजी तुमच्यासोबत लगीन नाही जमायचं, मी देवराव भांडे यांना शब्द दिलेला आहे. मोदी साहेब गेले. त्यानंतर मला पहिला शरद पवार साहेब आले. शरद पवार साहेब पहा मग मी किती जुनी असेल, विको कमी करा, नॉर्मल आवाज द्या, थोडा विको कमी करा. मोदी साहेब आले, मला पाहिलं आणि आ, पवार साहेब आले, मला पाहिलं आणि माझ्याकडे पाहून मला म्हटले, शरद पवार साहेब आवाज निघला, आवडला, सगळ्यांनी टाळ्याची दाद द्यायची बरं का. शरद पवार साहेब माझ्याकडे बघून मला म्हटले,
साक्षी अगदी जोरात आहे. सर्व आहे. सर्व संपवतो. जय जय महाराष्ट्र.
पवार साहेब गेले. त्यानंतर माझ्याकडे पाहिलं, मला पाहिलं, दादा कोंडके आले. दादा कोंडके कोणा कोणाला माहिती? तंगड वर करा, आपला हात वर करा. दादा कोंडके आले. बाबा बसा. मग माग बसली होती, म्हणले बाई जरा लांबून चांगली दिसेना, बसा बाबा. दादा कोंडके मला पाहायला आले. मला पाहिलं दादा कोंडकेने, एकटे नाही आले, त्यांच्या मावशीला घेऊन मला पाहायला आले बरं का दादा कोंडके. जसं मला पाहिलं पहिल्या दादा कोंडके माझ्याकडे बघून त्यांच्या मावशीला म्हणतात, आता मी करूया दादा कोंडके त्यांच्या मावशीला म्हणतात,
ए मावशे, अहो मावशे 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 ओ मावशे, अहो आपल्या गावामध्ये काही देखणी भिकारी आले. ए मावशे, मला त्या बाई धोर लगीन करायचं लगीन. अगं तिला माझे राणी बनवून ठेवलो राणी. माझ्या सिनेमामध्ये रोल येतो रोल. ओ.
मी म्हणलं दादा, हो दादा, तुमचं नावच दादा आहे. जरी आपलं लग्न झालं तुम्हाला काय नाव हाक मारायची, दादा इकडे या, दादा तिकडे जातेपेक्षा एक काम करा, रक्षाबंधनला या, राखी बांधते, विषय क्लोज. अनादि सिद्ध नवल झाले, प्रेमाचे कुंकू भाळी लाविले, सद्भक्ती बोराटी हाती धरिले, आणि सानंद कुरकुला घेऊन शकून सांगू आले. बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल,
ए बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल, ए बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल,
बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल, तुला बी होईल मला बी होईल, हिला बी होईल त्याला बी होईल,
ई तुला बी होईल मला बी होईल, हिला बी होईल तिला बी होईल.
बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल.
ए बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल.
ए वाडगे मान.